नमस्कार मंडळी, मी आणि पूर्वा आज स्वामींच्या मठात आलो आहे आणि हे जे मठ आहे ना ते माझ्या घरापासून खूप जवळ आहे, म्हणजे आम्ही चालत जाऊ शकतो तसं. तर आज इथे खूप मोठा कार्यक्रम होता, त्यासाठी मी इथे आलेली. याच्या आधीसुद्धा मी एकदा आलेली ना, तर त्यावेळी इथे मठ बंद होतं, म्हणजे इकडे काय वर्दळ वगैरे नसायची, कुणीच नव्हतं इथे. तर मग परत काय आम्ही आलो नाही. पण प्रथमेश पूर्वा इथे नेहमी येतात, पण मी आज खूप दिवसानंतर आले आणि स्वामींना बघितल्यानंतर मी एकदम म्हणजे मला व्हिडिओ बनवावीशीच वाटली नाही. मग आधी दर्शन वगैरे घेतला आणि आता बघू पुढे नंतर परत कधी आले ना तर व्हिडिओ नक्की बनवेल, पण आता म्हणून मी ना त्याच्यात एवढी काय माहिती वगैरे दिलेली नाही आहे. त्यानंतर आता दर्शन घेतलं, नामस्मरण झालं, सगळं स्वामींना भेटून झालं आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो आहे. जेवण खूप छान होतं, वरण भात भाजी होती, काहीतरी मिक्स भाजी होती आणि ना कुठली तरी खव्याची पोळी, खूप छान अशी पोळी होती, पुरणपोळीसारखी खव्याची पोळी होती, जिलेबी, असं सगळं जेवण होतं. तर मी आणि पूर्वा जेवले आणि प्रथमेश आधीच येऊन गेला होता आणि नंतर मी आणि पूर्वा गेले होते गाडीवरून. मग आम्हाला तिघांना जमलं नसतं ना, म्हणून मग आम्ही दोघीजणे जाऊन आलो. काहीच शूटिंग वगैरे केले नाही आणि स्वामींचं एकदम मनापासून खूप छान दर्शन वगैरे झालं. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि काल रात्रीच ना प्रणवने नवीन कपडे घेतले होते. कुठेतरी एक सेल लागलेला आहे, म्हणजे आमच्या घरापासून जवळच एक पटेल मार्ट आहे, त्याच्या बाजूला एक दुकान आहे, तिकडे ना सेल लागलेला आहे. तर प्रणवने कपडे घेतले, मग त्याने ते दाखवले पूर्वाला की अगं किती छान कपडे मिळालेत बघ मला, प्रथमेशच्या पण मापाचे खूप छान तिकडे कपडे आहेत. मग ते दोघेजण निघालेत की आता आम्ही जाऊन बघून येतो, जर छान कपडे असतील तर मग तू आम्हाला घेऊन चल म्हणून. मग आता ते दोघेजण निघालेत, म्हणजे पूर्वा आणि प्रथमेश. आणि ते दोघेजण आले पण एवढे खुश होते कारण प्रथमेशच्या मापाची एक पॅन्ट मिळाली म्हणजे त्याला, आणि ती खरंच खूप छान होती, जी 800 रुपयाची पॅन्ट 400 रुपयाला मिळाली. तर ते दोघेजण आलेत घेऊन, त्यांच्या आवडीचे कपडे मिळालेत त्यांना तिकडे. प्रथमेश पूर्वा आल्यानंतर पिल्लू खूप काहीतरी एवढं छान करत होती, कारण ते दोघांना आलेलं बघून ती एवढी खुश झालेली. आणि आमच्याकडे तुम्हाला सांगितलं की ह्या दोघांना जरासुद्धा असं म्हणजे फोन उचलतील आणि त्याचं शूटिंग करतील अशी कसलीच आवड नाही आहे त्या दोघांनासुद्धा, म्हणून मग मीच शूटिंग करायला घेतलं पिल्लूचं. आणि मी कॅमेरा चालू केला की पिल्लूने हे नाटकं सगळं करणं बंद केलं आणि एवढं छान खेळत होती ना ती पूर्वाबरोबर. आणि नंतर मग
ये. या.
रस्त्यात एक कुत्र होतं ग, सगळे केस त्याची. आउच.
मस्त आहे रे.
मी माझे जमा केलेले आहेत ना, त्याच्याने घेतली मी.
खूप छान आहे, मस्त एकदम. केवढ्याला भेटली ती?
400ला.
अरे मग चांगली होती, मग का नाही घेतली?
स्कॅन करावं लागेल.
पूर्वाला बघा कसला आनंद झालाय. तिला 10 रुपये कॅशबॅक गिफ्ट मिळालं आहे चॉकलेटवर. प्रथमेशने तिच्यासाठी चॉकलेट आणलं होतं हे आणि त्याच्यावर तिला हे 10 रुपीज कॅशबॅक मिळाला आहे.
थांब, दाखव.
आता मला तर दाखव.
मला दे बाबा 10 रुपये. माझ्या जमा केले त्याच्यातले पैसे आहेत ते.
दिलेल्या ह्याच्यातून तू तिला चॉकलेट आणलेलंस?
हा.
अरे बापरे.
20 रुपयावर आहे, त्याच्यामधले 10 रुपयाचं दिले तिला.
मग प्रथमेश, पूर्वाला तिकडे छान कपडे मिळाले. तर आता आम्ही चाललो आहे आता शॉपिंग करायला. तर आता शॉपिंगची जी काय आहे ना, ती पूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करतो. आणि आम्ही निघालो आहे म्हणून पिल्लू बघा. बाबू, आम्ही जाऊन येतो बाळा, हा. बाहेरून आम्ही जाऊन येतो. हा, तू थांबा घरामध्ये आणि लगेच येतो, लगेच येतो बाळा. हा, बाय.
हे घे.
तुझ्यासाठी कपडे असते तर तुला पण घेऊन गेलो असतो.
पिल्लूसाठी भेटलं तर आणि आई.
हां.
त्यांचं दुकान कसं पाहिजे माहिती
चल, बाय.
आणि मी काय बोलतो, तू माझ्या फोनने एडिट करायचं मला माझा फोन मी आता सगळं लॅपटॉप
के लिए कपड़े लेने जा रहे हैं, उसको कम पड़ रहे हैं.
मला कपडे नाही आणले म्हणजे जास्त.
चला, आताच आम्ही ना मठातून जाऊन आलोय.
दोन हुडी, चार टी शर्ट आहेत. दोन हुडी, चार टी-शर्ट.
स्वामींच्या मठात जाऊन आलो आणि आता आम्ही चाललोय प्रथमेशसाठी खरेदी करायला.
एक व्हाईटवाला ताईने दिलेलं, एक ते ब्ल्यू वालं, तीन टी शर्ट मम्मीने दिलेलं.
प्रथमेशसाठी थोडे
काय?
आणि दोन हुडी.
इथे सेल लागलाय कपड्यांचा.
आई, ही बघ कशी बघतेय अशी.
म्हणजे छान कपडे आहेत. ते दुकान बंद होणार आहे ना, तर त्याचा सेल लागलाय.
आई.
हे बघ ना, किती क्यूट बसली आहे पिल्लू समोर.
हे बघ, अशी अशी.
पिल्लू कशी क्यूट दिसत होती ग.
कुठे इथं लागली?
तिला माहिती आपण चाललोय बाहेर.
लोक विचार करतील आईकडं.
चल जा, गेली ती खाली.
चल.
ती ही ही पोरगी एवढी डांबीस आहे ना, बाप रे बाप.
हा ना. काय चपला खाते वाटते ती.
ती ती चपला खाते ती तर काय, ती चपला खाते.
ती बघ कशी चालते.
हा, <laughs> जाम डांबीस आहे ती.
ती बघ.
कोण बोल पूर्वा.
अगं आई, टाळा चावी.
तुला काय? आता आम्ही चाललोय गाडीने प्रथमेशचा कपडे खरेदी करायला. प्रथमेश पुढे गेला, आता आम्ही येतो आता तो पाठवून.
चांगलं नाही दिसत आहे का?
चांगलं दिसते, मला तर चांगलं दिसते. चल चल चल, जाऊया. चला, लवकर लवकर जाऊया. चला तर आम्ही आता निघालोय दुकानात. दुकानातून लवकर यायचंय, कारण परत पूजेला बसायचंय. खूप टाईम होतो नाही तर पूजा करायला.
तर आता आम्ही इथे आलेलो आहोत. हे जसं की जुडिओ आहे ना, त्यासारखंच हे युस्टा आहे. तर तिथे मी आलो आहे. तर प्रथमेशला काय काय आवडतं आहे ते आम्ही घेत चाललो आहे. तर आता त्याला हे शूज आवडलेत. मग बघूया आधी बघत बघत गेलो जसं जसं, म्हणजे खरंच एकूण एक वस्तू अशी होती ना की घेण्यासारखीच आहे. आणि शूज पण एकदम कम्फर्टेबल असे आणि त्याच्या मापाची तिथे एकच शूज होती, कारण की त्याला काहीतरी 11 नंबर शूज लागतो आणि 11 नंबरपेक्षा पण मोठाच शूज लागतो. त्याचे पाय खूप मोठे आहेत. आणि एवढे छान छान टी शर्ट होते ना. आणि इथे मला त्याला ते ट्रॅक पॅन्टी मिळाल्या, एकदम सुटेबल असे छान आहेत. आणि ना काही लोकं असे असतात ना की ज्यांना कपड्यांमधलं कळतं, म्हणजे सूत कसं आहे ते. तर माझे वडील स्वतः टेलर होते, त्याच्यामुळे मला कपड्यांतल्या सुताबद्दल कळतं की म्हणजे हा कपडा म्हणजे कसा असतो, चांगला कापड कोणतं, सॉफ्ट कापड कोणतं, खरंच हे कापड तेवढ्या किमतीचं आहे का, याचं नॉलेज मला आहे त्याच्यामुळे. आणि माझे वडील आहेत ना, ते खूप म्हणजे खूप वर्ष त्यांनी, म्हणजे खूपच वर्ष त्यांनी टेलरिंगचं काम केलं होतं आणि तितकं नॉलेज त्यांना होतं, तितकं मला नाही आहे म्हणा, पण तितकं त्यांनी जे त्यांच्याजवळ नॉलेज होतं ना, त्यांनी बरेच शिकवण्याचा प्रयत्न केला आणि तो मला थोडंफार कळतं त्यातलं. तर खरंच एकूण एक कपडे खूप छान होते. तर आता मी त्याला ट्रॅक पॅन्टी घेतल्या. खरं तर ट्रॅक पॅन्टीच आम्हाला जास्त करून मला त्याला पॅन्टीच घ्यायच्या होत्या. तो पॅन्ट घेण्यासाठी येत होता आणि तो उगाचच बोलत होता, आई हे नको घेऊ, ते नको घेऊ. तो घाबरत होता किती बिल होईल किती नाही. खरं तर भीती तर मला पण वाटत होती की बिल किती होईल, पण मी घेतच चालले होते, चल जाऊ दे घेऊयात, कुठलं आवडतं आहे त्याला ते घेऊ. आवडीपेक्षा त्याला गरज कोणत्या कोणत्या कपड्यांची आहे ते पहिलं मी लक्षात ठेवलं, कारण की इथे 50% ऑफ असा सेल लागला होता आणि सेल लागलेला आहे म्हणून आपण हवं ते घेतो असं नाही आहे. आणि त्याला गरजेच्या काय वस्तू आहेत ना त्या मला घेणं खूप गरजेचं होतं, कारण की त्याला ट्रॅक पॅन्टी हव्या होत्या, कारण तो नेहमी बाहेर जातो आणि मुलांना खरं तर हवेच, क्लासला वगैरे जाण्यासाठी सुद्धा लागतात पॅन्टी. मग सर्वात आधी तर महत्त्वाचं जे आहे ना ते घ्यायला मी सुरुवात केली. तर आधी पॅन्टी घेतल्या, ट्रॅक पॅन्टी किती घेतल्या, काय घेतल्या, त्याला कसं दिसतंय हे सगळं मी तुम्हाला आता दाखवते. आणि मग तोपर्यंत पूर्वा घेऊन आली. मी प्रथमेशला ना त्याचं स्वतःचं काही कळत नाही की त्याने काय घेतलं पाहिजे काय नाही, तर तो आमच्या चॉईसने घेतो त्याच्यामुळे. आणि मी शक्यतो मी मुलांना ना स्वतःच्या मनाने काय घेऊन देत नाही. म्हणजे मला जर नाही आवडले ना ते कपडे त्यांनी घातलेले तर मी त्यांना घालून देत नाही, कारण मुलांना काहीच कळत नाही, काहीही कपडे घेतात म्हणून. तर मग ते मी घ्यायला आली आहे आणि मग पूर्वाने जाऊन तिच्या चॉईसनी घेऊन आली आहे काय काय तिला हवं आहे ते. पण आता फायनल तर मीच करणार की कोणतं घ्यायचं आणि कोणतं नाही. इथे हे शर्ट होते ना इतके सुंदर होते, पण ते प्रथमेशच्या मापाचे नव्हते, पण खूप सुंदर हे व्हाईट शर्ट आहेत. आणि माझं ना लक्ष जास्तीत जास्त करून ना फेंट कलरचे कपडे मला खूप आवडतात.
मग पण हा शर्ट प्रथमेशचा मापाचा नव्हता, खूप सुंदर होता पण. आणि ना खूप मजा आली होती खरंच शॉपिंग करताना. आणि खरंच आहे, शॉपिंग करताना कोणाला मजा नाही येणार. तर खूप तिघं पण ना धमाल करत होते, पण ते आपण शूट करू शकत नव्हतो, कारण की म्हणजे शूट केलं आहे पण मी त्याचा साऊंड ठेवू शकत नव्हते. मला व्हॉईस ओव्हरच द्यावं लागतो आहे, कारण की मागे ना म्युझिक चालू होतं, म्हणजे गाणी लावली होती स्लो आवाजात, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये आवाज येत होता ना, उगाच कॉपीराईट येईल म्हणून मी आवाज नाही ठेवला, नाहीतर एवढा छान व्हिडिओ झाला असता. सगळे एकदम आपल्या आवडीचे कपडे वगैरे घेत होते. प्रणव एका बाजूला कपडे घेतोय, पूर्वा घेतीये, प्रथमेश घेतोय. पण प्रथमेश जरा हे नको घेऊ, ते नको घेऊ. त्याला म्हटलं अरे घे, हे शर्ट मी बघितलं, मला इतकं आवडलं ना, त्याला म्हटलं प्रथमेश घे. तर म्हटलं एकच शर्ट घे आई, एवढे नको घेऊ. पण तरीसुद्धा मी घेतले. अरे म्हटलं घे, एवढे स्वस्त भेटणार आहेत का? याची सगळ्यांची किंमत मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला विश्वास बसणार नाही इतकी किंमत त्याची कमी आहे. आणि बघा किती सुंदर आहे ते, घातल्यानंतर तुम्हाला माहिती पडेल की त्याची क्वालिटी काय आहे. एक नंबर क्वालिटी आहे. तो हा वाला हे बघ, हा मला आवडला आहे. हे बघ, ऐ काय कापड आहे याचं.
नको, एवढे नको घेऊ रे कपडे आई.
हा कापड बघ, लय मस्त आहे पूर्वा, काय मस्त आहे बघ ना.
किती छान आहे पतू.
घे घे घे.
कार्गोवर जाईल ना.
हां जा, हे पण ट्राय कर, काय दिसेल बघ तू.
आई हे काय असेल? आई हे काय असेल बरं?
काय
जीन्स आहे.
मला काय माहिती बाई. Damage pant.
Skirt आहे.
स्कर्ट आहे. अरे बापरे, मस्त आहे ग. कितने काय?
उर्फी जावेद म्हणजे कमी अर्धे आहेत ना.
मग ठीक आहे ना, 500ला भेटेल मग. मग आता यावेळी तर ठरवलं होतं की पूर्वाला जास्त कपडे घ्यायचे नाही आणि ती स्वतःसाठी पण कपडे घ्यायला आली नव्हती, कारण नेहमी पूर्वाला कपडे होतात पण प्रथमेशला होत नाहीत, कारण की त्याच्यासाठी कपडे घेण्यासाठी मला दुसरीकडेच कुठेतरी स्पेशल एका त्याच्या दुकानात जावं लागतं आणि घ्यावं लागतं आणि ह्याला घेऊनच जावं लागतं, त्याच्यामुळे त्याला कपडे होत नाहीत कधी. तर आता मी या ज्या पॅन्टी घेतल्यात, कार्गो पॅन्ट आहे ना, मी खूप वर्षापासून पूर्वा प्रथमेशसाठी शोधत होते. गेल्या दिवाळीतसुद्धा ना मी कार्गो पॅन्टी आणल्या प्रथमेशसाठी, पण ती त्याला आलीच नाही, कारण की मी एका ठिकाणी कुठेतरी गेले होते ठाण्याला आणि तिकडे त्या दुकानात मला ती कार्गो पॅन्ट भेटली आणि मी खूप मोठ्या साईजची पॅन्ट आणली आणि घरी आल्यानंतर तरीसुद्धा ती प्रथमेशला आली नाही. शेवटी ती रिटर्न करून पूर्वाच्या मापाच्या घ्याव्या लागल्या, पण प्रथमेशसाठी मला ती मिळाली नाही. म्हणजे असं असतं ना, म्हणजे खरंच असंच काही मुलांचं असतं की त्यांना म्हणजे की काही मुलांचं असं असतं ना की त्यांना लोकल मार्केटमधले कपडे येतच नाहीत. तसं प्रथमेशचं आहे, त्यालासुद्धा येत नाहीत लोकल मार्केटले मधले कपडे. आणि बघा किती छान दिसतंय हे शर्ट आणि ती कार्गो पॅन्ट आणि ते शूजसुद्धा. आणि प्रणवसुद्धा किती छान दिसतोय बघा, त्यानेसुद्धा तो पण कपडे ट्राय करतोय. तर आता त्याने कपडे घालायला चालू केलेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते, प्रथमेशने जेव्हा बाहेर आला तो तो इतका छान दिसत होता. आणि बघा प्रणवचं काय चालू आहे.
खरंच व्हिडिओ बनवताना एवढी मजा आली ना, पण मी ते टाकू शकले नाही, कारण की मला खूप मोठ्या आवाजामध्ये तिथे साऊंड चालू होता. खूप मोठ्या नाही पण साऊंड चालू होता ना, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही, आवाज नाही टाकू शकले. तो म्युझिक आहे ते. खूप धमाल करत करत आमचं शॉपिंग झालं. शॉपिंग करताना खूप भीती वाटत होती मला की बापरे किती बिल होईल, किती बिल होईल. पण म्हटलं ठीक आहे, आपण काय गरजेच्याच वस्तू घेतल्यात ना शेवटी. आणि पूर्वाचं चालू आहे हे घेऊ का ते घेऊ का, चालू आहे तिचं. आता हा जो येल्लोवाला कुर्ता आहे ना तो सुद्धा खूप छान होता, ते सुद्धा तिने घालून बघितलं.
प्रथमेश, तो शर्ट आहे ना दुसरावाला, तो घाल त्याच्यावर.
आणि प्रथमेशने ही एक घेतली आहे कार्गो पॅन्ट, ते तिने घातली आहे, त्याने घातली आहे ना, ते मी तुम्हाला आता दाखवली. प्रथमेश एक एक कपडे घालून बघत होता आणि तो इतका छान दिसत होता त्या सगळ्या कपड्यांमध्ये. तर म्हटलं पूर्वाला की पप्पांना आपण व्हिडिओ कॉल लावूया, ते सुद्धा बघतील तर खुश होतील. आणि मग पूर्वाने लावला त्यांना फोन आणि ते सुद्धा बघून एवढे खुश झाले ना, ते पण म्हटले किती कपडे घेतलेस, घे घे, त्याच्यासाठी खूप छान दिसतंय म्हणून. कारण ना त्याचं आणि प्रथमेशचं ना जरा पण त्याच्या स्वतःच्या कपड्यांकडे लक्ष नसतं, म्हणजे त्याला कपड्यांची इतकी आवड नाही आहे. तो ना म्हणजे सांगितलं तर तुम्हाला हसायला येईल, त्याला ना गाड्यांचं वेड आहे, तर कपड्यांचं काहीच त्याला वेड नाही आहे. मग आम्हाला मागे लागावं लागतं त्याला हे कपडे घे म्हणून. आणि हा आता कुर्ता आहे तो पूर्वाने घातला आहे, बघा किती छान दिसतोय. त्याचं कापड आहे ना खूप छान कापड होतं. आणि हा आहे काहीतरी 500 रुपयाचा आहे, तो 300 रुपयाला मिळणार आहे. आणि ही जीन्स आहे तीसुद्धा एकदम फिटिंगला मस्तपैकीच बसली आहे, म्हणजे कोणतंच त्याला अल्टल वगैरे करायची काहीच गरज नाही आहे. एकदम छान अशी मस्तपैकीच बसली त्याला पॅन्ट. मग हा टी शर्ट, जीन्स आणि पूर्वाने बघा हे जे घातलं आहे तो स्कर्ट आणि हा जो टॉप आहे. ट्राय करत चाललेत मुलं, काय घ्यायचं काय नाही ते पुढे जाऊन ठरवणार आम्ही काउंटरवर. अरे वा वा, मस्त चष्मा आहे.
नाही बसत ते, तुटेल.
ए दाखव प्रणव, असं उभा राहा. पूर्वा लाईनीत उभी राहा ना.
दुकान लूट के.
काय
किती क्यूट दिसते ती.
ना.
मग काय आणखी अनपढ दिसते.
इंग्लिश बोलतात ना तसे ते दिसते.
अच्छा. आणि अशी होती आमची खरेदी. भरपूर अशी खरेदी केली आहे. आणि काय खरेदी केलं आहे काय नाही आणि किती बिल झाला, कोणती वस्तू किती रुपयाला होती, हे सगळं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत नक्की सांगेल. आणि उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. घरी आल्यावर मला पूजा करायची होती म्हणून पूर्वाने पटकन चहा केला. चहा नाश्ता आम्ही केला. प्रथमेश आणि पूर्वा मला क्यूट बोलत होते कारण की.